नंदुरबार जिल्हा परिषदेच्या शाळेला सीसीटीव्ही नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर. सीसीटीव्ही कॅमेरे नसल्याने विद्यार्थ्यांची सुरक्षा रामभरोसे. विद्यार्थिनी व महिला शिक्षिकांमध्ये असुरक्षिततेची भावना. टवाळखोर मंडळींचा शालेय परिसरात वावर वाढला. पोलीस प्रशासन व दामिनी पथकाने लक्ष केंद्रित करावे. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील शाळेत अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचारानंतर संपूर्ण राज्य हादरले होते. त्यानंतर राज्याच्या शिक्षण विभागाने सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आदेश जारी केले होते. मात्र जिल्हा परिषदेच्या केवळ बोटावर मोजण्या इतक्याच शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. काही शाळांमध्ये टवाळखोर मंडळी परिसरामध्ये आढळून येत आहे. याकडे देखील पोलिसांनी लक्ष देणे गरजेचे आहे. राज्यामध्ये बदलापूरची घटना झाल्यानंतर संपूर्ण राज्यात शासकीय अनुदानित शाळेत सीसीटीव्ही लावण्याचे आदेश पारित करण्यात आले होते. या अनुषंगाने अनेक शाळेत सीसीटीव्ही लावण्यात आले आहेत, परंतु नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सीसीटीव्ही लावण्यात आले नसल्याचा धक्कादायक वास्तव्य समोर आलंय. नंदुरबार जिल्हा परिषद प्रशासनाने शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक शिक्षिका यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने शालेय परिसरामध्ये सीसीटीव्ही लावणे महत्त्वाचे आहे. अनेक वेळा पालकांनी देखील याबाबत संबंधित शाळा प्रशासन यांना सीसीटीव्ही लावण्यासंदर्भात कळवले आहे, परंतु जिल्हा परिषद प्रशासन सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित का करत नाही हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला जातोय. राज्य शासनाने मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने सर्व शाळांना सीसीटीव्ही लावण्यात आल्याची घोषणा केली होती. नंदुरबार जिल्ह्यातील बऱ्याच जिल्हा परिषदेच्या शाळेला सीसीटीव्ही नसल्याचा धक्कादायक माहिती समोर आली आहे. शिक्षण विभागाने जिल्हा नियोजन समितीकडे सीसीटीव्हीसाठी निधीची मागणी केली, मात्र वर्ष उलटून देखील निधी मिळाला नाही. नंदुरबार जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या एक हजार तीनशे नव्वद शाळांसाठी तीस कोटी रुपयांची मागणी केली आहे. सरकार एकीकडे मुलींच्या सुरक्षिततेचे दावे करते, मात्र दुसरीकडे निधीअभावी सीसीटीव्ही लावले जात नाही आहेत. सीसीटीव्हीच्या मदतीने शालेय गुन्हेगारी रोखणे. दुर्दैवाने शाळा गुन्ह्यांपासून मुक्त नाहीत. चोरीपासून तोडफोडीपर्यंत गोष्टी घडू शकतात, परंतु शाळेच्या संरक्षणासाठी सीसीटीव्ही कॅमेरा प्रणाली असल्याने या घटना रोखणे सोपे आहे. जरी काही घडले तरी सीसीटीव्ही फुटेज जबाबदार कोण आहे हे ओळखण्यास आणि समस्येचे लवकर निराकरण करण्यास मदत करू शकते. नंदुरबार जिल्ह्यातील खाजगी अनुदानित शाळेत सीसीटीव्ही आहेत, मात्र जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही नाहीत. जिल्हा परिषद शाळेत काही अनुचित प्रकार घडल्यास जिल्हा प्रशासनाला मोठा मनस्ताप सहन करावा लागेल. काही शाळांमध्ये टवाळखोर मंडळी शालेय परिसरामध्ये फिरताना दिसून येत आहे. विद्यार्थिनी व महिला शिक्षकांना याचा मनस्ताप देखील सहन करावा लागत आहे. या संदर्भात जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी पालक, शिक्षक व ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
Bureau report, Navapur express news, Nandurbar.